चला जरा दूध तापवत तापवत गप्पा मारूया तुमच्याशी, दुधाकडे बघत बघत, कारण मांजर आहे त्यामुळे आम सारखं दुधा दूध लागतं. दूध चपाती, दूध चपाती, दूध चपाती सारखं सुरूच. त्यामुळे <clears throat> मांजराला ते दूध चपाती सारखं घालावं लागतं, दूध संपतं. ठीक आहे, चला दूध तापवत तापवत जरासं फ्रीजमधनं आत्ताच काढलेलं आहे, एक पाच मिनटं राहू दे, तोवर जरा बोलून घेते मी तुमच्याशी. तर <clears throat> काय, हां, तुमच्यापैकी कोणीतरी मला विचारलं <clears throat> की मॅडम तुम्ही ढबू मिरची फार वापरता का? तर मी येस, मी ढबू मिरची खूप वापरते. <clears throat> एकतर ढबू मिरचीचा स्वाद मला खूप जास्त आवडतो. तुम्हाला माहिती आहे ना, पिझ्झा वगैरे तुम्ही खाता त्याच्यात काय असतं? ढबू मिरची तर असते ना. ढबू मिरची शिवाय ते चांगलंच होत नाही. परवा एक जोक आला होता, ती कोणतरी होती, तिला उपीटामध्ये घालण्यासाठी ढबू मिरची पाहिजे होते म्हणे. आणि मग रात्र झा रात्र झाली होती. नवरा काय म्हणाला, आमच्या नवऱ्यासारखाच असणार, कर फक्त उपीट, बाहेरनं काय आणायचं वगैरे काय नाहीच, कर फक्त उपीट. मग ती पण म्हणते बरं बरं. मग ती पिझ्झा मागवते, ऑर्डर करते. मग नवरा म्हणला, अगं तू उपीट करणार आहेस ना आणि ते ऑर्डर कशाला केलीस पिझ्झा? म्हणजे पिझ्झा आल्यावरच त्याला कळलं. तर तो ती म्हणते, अहो आता एवढ्या रात्री तुम्ही कधी बाजारात जाणार आणि मला ढबू मिरची आणून देणार, आणि उपीटाला मला तर ढबू मिरची लागते आणि म्हणून मी पिझ्झा मागवलाय, त्याच्यावरची ढबू मिरची मी काढून घालणार आहे. जोक्स बरं का, म्हणजे अशी मजा. तर ढबू मिरची मला फार आवडते, म्हणजे मी डोस्यामध्ये घालीन, भाजीपेक्षा सुद्धा मला आमटीत घालीन, कुठलीही भाजी असू दे त्याच्यात थोडासा ढबू मिरची मी ढकलतेच, मला आवडतं. आणि ढबू मिरचीच्या मी बिया काढत नाही, बियांसकट ढबू मिरची खायची मला आवड आहे, मी खाते. कोणीतरी मला लिहिलेलं आहे, मॅडम बिया काढा, बिया काढा, बिया काढा. नो, मी बिया काढत नाही. बियासुद्धा पौष्टिक आहेत, विटॅमिन्सनी भरपूर आहेत. मुळात तुम्हाला सांगते, ढबू मिरची नॉर्मल काय आपण खाणार तर कशी खातो की ढबू मिरचीची आपण भाजी करून खातो, जशी वांग्याची भाजी करतो तशी छान होते, काय प्रश्न नाही. पण मला स्वतःला मेथी आणि ढबू मिरची जास्त प्रमाणात मी खाऊ शकत नाही, थोड्या प्रमाणात मी खाऊ शकते. तर त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, मी मेथीसुद्धा एवढी एवढीशी मेथी कधी पालकमध्ये मिक्स करत असते किंवा कधी आमटीत मिक्स करत असते आणि मी ती मेथी खात असते.
पण ढबू मिरचीचंही माझं तसंच आहे, थोडं थोडं मिक्स करून मी रोजच्या दिवसाला कशात ना कशात तरी, अगदी पिठल्यात सुद्धा मी ढबू मिरची घालत असते, कढीमध्ये मी ढबू मिरची घालत असते, पोह्यात घालत असते, कांदे पोह्यात, म्हणजे बहुतेक सगळ्या रेसिपीमध्ये माझ्या ढबू मिरची ही असतेच असते. मला ढबू मिरची आवडते. मग त्याला ढबू मिरची म्हणा, शिमला मिरची म्हणा, ढोबळी मिरची म्हणा, कॅप्सिकम म्हणा, बेल पेपर म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं ते पण मी ढबू मिरची म्हणणार. ढबू मिरची तुम्हाला माहिती आहे की फुल ऑफ विटॅमिन्स आहे, विटॅमिन ए आहे, विटॅमिन सी आहे, भरपूर आहे त्याच्यामध्ये. तुमच्या पोटात रोज गेलंच पाहिजे हो या गोष्टी. त्याच्यामध्ये पोटॅशियम आहे, त्याच्यात कोलेस्ट्रॉल फ्री अशी ही भाजी आहे, फॅट फ्री अशी ही भाजी आहे, फायबर भरपूर आहे याच्यामध्ये. त्यामुळे शरीरात जरी ढबू मिरची ही जास्त प्रमाणात खाल्ल्यावर जरी उष्ण पडत असली तरी शरीरातली उष्णता काढून टाकण्यासाठी ढबू मिरचीचा थोडा ना थोडा वापर रोजच्या शरीरामध्ये रोजचा झाला पाहिजे. मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे बऱ्याच वेळेला हा ढबू मिरचीचा वापर हा कुठे कुठे केला जातो तर हार्ट हेल्दी करण्यासाठी केला जातो. म्हणजे हार्टचे जे पेशंट असतात त्यांनीसुद्धा ढबू मिरचीचा वापर केला पाहिजे. शुगरचे पेशंट जे आहेत, डायबिटीसचे पेशंट आहेत त्यांनीसुद्धा ढबू मिरचीचा वापर केला पाहिजे. तसंच <clears throat> blood प्रेशरच्या पेशंटनीसुद्धा ढबू मिरचीचा वापर केला पाहिजे. पण एक लक्षात ठेवा, ज्यांना ब्लिडिंग डिसऑर्डर आहे, म्हणजे नाकातनं वगैरे रक्त येतं किंवा जरासं जरी कट झालं तरी रक्त येतं, अशांनी ढबू मिरची ही भरपूर नाही खायला पाहिजे, थोड्या प्रमाणात रोज खाल्लीच पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की व्हिटॅमिन ए त्याच्यामध्ये भरपूर आहे, व्हिटॅमिन सी भरपूर आहे, इम्युनिटी वाढवणारं आहे. स्पेशल याच्यामध्ये काय गुण आहे तर आपल्या शरीरातल्या पेशी वृद्धत्वाकडे ज्या नेहमी आपल्या जात असतात त्यांचा वृद्धत्वाकडे जाण्याचा वेळ कमी करतो. लक्षात आलं का? म्हणजे त्या म्हणजे वृद्धत्वाकडे जाणार म्हणजे समजा अगदी साधी गोष्ट असेल, तुम्ही वृद्ध होणार <clears throat> किंवा झाला, त्याची लक्षणं कुठली, केस पांढरे होणार, दात ठिसूळ होणार, डोळ्याला दिसायचं कमी होणार किंवा तुम्हाला डोळ्याला कॅटरॅक्ट येणार, मोतीबिंदू, तुमची स्किन जी आहे ही स्किन लूज पडणार, रिंकल्स, म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी म्हणजे तुम्हाला वृद्धत्वाकडे नेणारी लक्षणं ही लवकर येऊ नयेत असं तुम्हाला वाटत असेल तर सिमला मिर्च, ढबू मिरची, कॅप्सिकमचा उपयोग रोजच्या रोज व्या आहारात केला पाहिजे थोड्या प्रमाणात. तुम्ही एकच दिवस भरपूर भाजी करतो, चमचमीत मस्त करून खातो आम्ही ढबू मिरचीची भाजी, ती तुम्हाला आवडीने कधी करायची ती करा आणि खा. पण रोजच्या व्यवहारा रोजच्या आहारामध्ये थोडीशी का होईना म्हणजे एक ढबू मिरची रोजच्या सगळ्यांच्या स्वयंपाकात तुमची असली पाहिजे औषधाप्रमाणे. तुम्ही ढबू मिरची ही रोजच्या रोज वापरली पाहिजे. त्यांना की नाही त्याच्यामध्ये वेट लॉस म्हणजे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी म्हणून सुद्धा ढबू मिरची उपयोगी पडते. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या शरीराचा म्हणजे वृद्धत्वाकडे म्हणजे व्रिंकल्स येऊ नयेत, म्हणजे सुरकुत्या पडू नयेत, यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग होतो. पण म्हणून काय तुम्ही त्याच्यावर लेप वगैरे लावायचं नाही हं, तसलं काहीतरी कराल आणि मग त्याच्यानी तुम्हाला ॲलर्जी यायची शक्यता आहे, कारण त्याच्यात कॅप्सियन नावाचं एक तत्व आहे आणि त्याच्यामुळे ॲलर्जी तुम्हाला येऊ शकते. तर ढबू मिरची ही खाल्ली पाहिजे रोजच्या आहारामध्ये तुम्ही कंपल्सरी, आणि ती कोणत्या ना कोणत्या प्रमाणात जायला पाहिजे म्हणून मी अगदी डोशामध्ये सुद्धा तिला वापरत असते. बटाट्याच्या भाजीत तर मला लागतेच लागते, बहुतेक सगळ्या भाज्यामध्ये, कोबीच्या भाजीमध्ये असू दे, कशातही असू दे, ती माझी वापरली जातेच जाते. मग तुम्ही म्हणाल तुमचे केस पांढरे व्हायला लागले, तुम्हाला चष्मा आहे, तुम्हाला हे आहे, मग तुम्ही रोज खाऊन फायदा काय? तर हे बघा, प्रत्येकाला असं तुम्ही ब-, रोजच्या शरीरामध्ये आहारात सगळ्या गोष्टी तुम्ही घेतच असता, पण नॉर्मल ज्या गोष्टी तुमच्या होणार आहेत त्या होणारच आहेत. तुम्ही वयोमानानुसार म्हातारे होणार आहे ते होणार आहे, फक्त त्याची जी लक्षणं आहेत ती तुम्हाला जास्त प्रकर्षाने जाणवू नयेत यासाठी हे असे आपण डाएट घेत असतो किंवा औषधं घेत असतो बऱ्याच वेळेला. तर ढोबळी मिरची हिला आपण औषधच म्हणू शकू आपल्या आहारातलं. त्या, त्या आणि एक महत्त्वाचं तुम्हाला सांगते की कुठल्याही प्रकारचं तुम्हाला पेन असेल, पेन म्हणजे वेदना, एस्पेशली आर्थरायटिस म्हणजे संधिवाताचं, तर अशा वेळेला तुम्ही जर का तुमच्या आहारामध्ये रोजच्या रोज जर का ढबू मिरची ठेवली, भरपूर नाही प्रमाणामध्ये, तर मग ते पेन ॲलिवेट म्हणजे कमी करण्याचं, नियंत्रणात आणण्याचं काम ढबू मिरची करत असते. तर त्यामुळे तुम्हाला असं जॉईंट पेन वगैरे होत असेल किंवा हाडांची काही दुखणी असतील तर नक्कीच तुमच्या आहारामध्ये ढबू मिरची असली पाहिजे. त्याचे दाणे काढायची गरज नाही, काढूच नका मी तर म्हणते, कारण की कुठल्याही भाजीतल्या दाण्यांमध्ये खूप जास्त सत्व असतं आणि हे दाणे काढायचं मला तर काय माहीत नाही बाबा. कोण मला जेव्हा लिहिलं त्याच्यामध्ये माझ्या कोणीतरी कमेंटमध्ये की मॅडम तुम्ही कसं काय दाणे काय काढत नाही, आणि तेव्हा मला कळलं असं कोणतरी दाणे काढतं म्हणून. तर दाणे काही काढायचे नाहीत त्यातले, बिया काही काढायच्या नाहीत, बियांसकटच ती ढबू मिरचीची भाजी खायची. बिया काही तोंडात येत नाहीत, त्या काय घट्ट नसतात, काय नसतात, मस्त शिजतात, चवीलाही छान लागतात, त्याला काही वेगळी अशी चव तर असतच नाही.
त्यामुळे बियासुद्धा काढण्याची काही गरज नाही. त्याच्यात तुम्हाला हिरवी ढबू मिरची मिळते, लाल मिळते, पिवळी मिळते, काही ठिकाणी जांभळीसुद्धा मिळते. तर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला जी लाल ढबू मिरची असते ती सगळ्यात बेस्ट, म्हणजे औषधी गुणांना गुणांनी सगळ्यात बेस्ट असते. जी पिवळी असते ती तुम्हाला डोळ्यांच्यासाठी, म्हणजे बीटा कॅरोटीन त्याच्यामध्ये जास्त असतं, तर त्यामुळे ती डोळ्यांच्यासाठी जास्त चांगली असते पिवळी जी असते ती. बाकी ग्रीन वगैरे जे आहेत त्या इतर सगळे औषध गुण औषधोपचार किंवा औषधा गुण गुणधर्म जे मी तुम्हाला सांगितले त्यासाठी ह्या सगळ्याच, पण नॉर्मल आपल्याकडे ग्रीन ढबू मिरची म्हणजे हिरवी ढबू मिरची मिळत असते. त्यात छोटी असते ती जाम तिखट असते, मोठी असते ती कमी तिखट असते, म्हणजे तिखटच नसते ती. त्यामुळे ती ढबू मिरची घालून तुम्ही साधी मिरचीसुद्धा वापरू शकता, म्हणजे वापरावीच लागते तुम्हाला. तर आज आपण बघितलं की ढबू मिरची ही किती औषधी आहे. याहीपेक्षा कुठली औषधी गुणधर्म तुम्हाला काही माहिती असतील तर नक्की तुम्ही लिहू शकता माझ्या या चॅनलवरती कमेंट बॉक्समध्ये. पण अतिशय औषधी गुणधर्म असणे असलेली ही ढबू मिरची. आणि आत्ताच्या ह्या काळामध्ये जे अलीकडचे जे पदार्थ आहेत हाय कॅलरीयुक्त, त्याच्यात ढबू मिरची ती अगदी वापरलेली असते, म्हणजे पिझ्झा वगैरे वगैरे वगैरे. तर ह्यांचं जे हाय कॅलरी फूड असतं, तर ह्यांचं हाय कॅलरी फूड पचवण्यासाठी ह्या ढबू मिरचीचा फार चांगला उपयोग होतो. तसंच हे हाय कॅलरी जे फूड आहे ह्या फूडमधलं म्हणजे हाय कॅलरी पण म्हणूया आपण त्याला, तुम्हाला समजण्यासाठी म्हणून, ते कमी करण्यासाठी ह्या कॅप्सिनचा उपयोग होतो, म्हणजे कॅप्सिकमचा उपयोग होतो, ढबू मिरचीचा उपयोग होत असतो. त्यामुळे आजकालच्या प्रत्येक पदार्थामध्ये जे आपण बाहेरून ऑर्डर करतो किंवा घरातही जे आपण जेव्हा करतो त्यावेळेला आपल्याला ही ढबू मिरची ही लागतेच. हाय कॅलरी फूड जेव्हा तुम्ही खाता, म्हणजे जरी तुम्ही जेव्हा फॉरेन कंट्रीजमध्ये जात असता तिथं सॅलड जेव्हा खात असता त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी ढबू मिरची किंवा ढोबळी मिरची, सिमला मिरच, बेल पेपर, कॅप्सिकम हे कापून ठेवलेलंच असतं. तर अशा प्रकारे ही आपली ढबू मिरची रोजच्या आपल्या आहारामध्ये पाहिजे. मी तर जिथे जिथे जमेल तिथे तिथे ती वापरत असते, मला आवडते, बियांसकटच मी वापरते. धन्यवाद.